संक्रांती स्पेशल लाडू बनवण्यासाठी इथे आपण तीळ घेतलेले आहेत 2 ते 3 वाटी. हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच एकदम कमी ठेवायची आहे, जेणेकरून आपले तीळ जास्त पण भाजले जाणार नाहीत. जास्त भाजल्यामुळे आपल्या तिळाचा खरवटपणा येऊ शकतो, म्हणून थोडेच भाजायचे आहेत तीळ आपल्याला. तीळ भाजून झालेले आहेत. इथे मला 5 मिनिट लागलेले आहेत तीळ भाजण्यासाठी. तीळ बाजूला काढून घेतलेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये मी पाक तयार करण्यासाठी घेणार आहे. पाक तयार करण्यासाठी इथे मी 2 ते 3 चमच पाणी घेतलेलं आहे पॅनमध्ये. मध्ये मी 1 वाटी गूळ किसून घालणार आहे. तुम्ही अगोदरच गूळ किसून घ्यायचा आहे किंवा कापून घ्यायचा आहे. मी डायरेक्ट पॅनमध्येच गूळ कापून घेत आहे आणि हे करते वेळेस गॅस बंद आहे माझा. पाकाला बुडबुडे येत आहेत आणि गूळ वितळत आहे. आपला पाक तयार होत आहे. पाक तयार झालेला आहे. यामध्ये मी 1 चमच साजूक तूप ॲड करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा. आणि हा पाक पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. मग यामध्ये भाजलेले तीळ ॲड करायचे आहेत. तुमचा जर पाक जास्त झाला असेल तर तुम्ही पाक थोडासा काढून ठेवा बाजूला किंवा यामध्ये भाजलेले तीळ ॲड करा, म्हणजे आपले मिश्रण एकदम परफेक्ट बनेल. पूर्ण थंड झाल्यावरच हे मिश्रण आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे आहे. इथे मिश्रण थंड झालेले आहे. मी लाडू बनवत आहे. एकदम छान असे आपले लाडू तयार होत आहेत. पाकामध्ये पाणी ॲड केल्यामुळे आपले लाडू हार्ड होणार नाहीत, एकदम नरम होणार आहेत. तर तुम्ही पण या संक्रांतीला अशा प्रकारचे लाडू तयार करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. एकदम छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. धन्यवाद.